नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. खऱ्या अर्थानं आज pimpri चिंचवड महापालिकेतील प्रशासक राज संपलं आणि जनता राज सुरू झालं. त्याचं कारण आज महापौर आणि उपमहापौरपद या दोघांचीही निवड झाली, शिक्कामोर्तब झालं नावांवर आणि महापौर म्हणून रवी लांडगे यांची वर्णी लागली तर उपमहापौर म्हणून शर्मिलाताई बाबर यांची वर्णी लागली. अर्थात दोघंही बिनविरोध झालेले आहेत. अर्थातच pimpri चिंचवडकरांना आता खऱ्या अर्थानं एक लोकप्रतिनिधींचा कारभार पाहायला मिळणार आहे आणि उपमहापौर पदाची धुरा एक आपण ज्याला म्हणतो ना अनुभवी नगरसेविकेच्या हातात जाणं हे अतिशय उत्तम आहे. त्यामुळं हा सगळा कारभार चालवताना, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवताना देखील त्यांना निश्चितपणे आता बळ मिळणार आहे. म्हणून पहिल्यांदा मी शर्मिलाताई बाबर यांची उपमहापौरपदी निवड झाल्याबद्दल P C M C न्यूजच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि अभिनंदन देखील करतो. धन्यवाद शर्मिलाताई. काय वाटते, पहिली प्रतिक्रिया काय? आज आपण या उपमहापौरपदी विराजमान झालेला आहात, आज खऱ्या अर्थानं कारभार सुरू झालेला आहे, जनता राज सुरू झालेला आहे, काय सांगताय?
आज खरोखरच म्हणजे आनंद होत आहे आणि हे सगळं श्रेय मी आमची भारतीय जनता पक्ष पार्टी, देवेंद्र साहेब आणि आमचे इथले चारे आमदार शंकरभाऊ जगताप, कार्यसम्राट आमदार महेश दादा, आमदार अमित सर आणि आमदार उमाताई खापरे, शत्रुघ्न काटे आपले जिल्हाध्यक्ष आणि गटनेते आणि बाकी सर्व माझे सहकारी यांना देते.
नक्कीच शर्मिलाताई, खरं तर एकतर बिनविरोध उपमहापौर झालेला आहात आपण, भले तिकडे अर्ज दाखल झाला होता विरोधी पक्षाकडून पण तो माघारीही घेण्यात आला. आता मला एक असा प्रश्न विचारायचा की मुळात समस्या काय तर ह्या तुम्ही गेली दोन टर्म तर तुम्ही पाहतच आलेला आहात, स्वतः समस्यांना भिडलेला आहात नगरसेविका म्हणून. पहिला मुख्य प्रश्न आहे तो पाण्याचा, आणि एक महिला म्हणून तर तुम्हाला माहितीच आहे, वेळी अवेळी येणं पाणी, रात्री अपरात्री येणं, आणि तुमच्यासारख्यांनाच माता भगिनींना ते पाणी भरावं लागत असतं. तर महापौर आत्ता असं म्हणालेत की पहिल्यांदा तातडीने प्रश्न सोडवला जाईल तो पाण्याचा, तुमचं काय मत?
मी सुद्धा एक गृहिणी आहे आणि पहिला प्रश्न तो पाण्याचाच आहे, कारण महिलांना पाण्याशिवाय काहीच पुढं करता येत नाही आणि पहिला प्रश्न आमच्या काळामध्ये पहिला तो पाण्याचाच प्रश्न आम्ही सॉल्व्ह करणार आहे.
नक्कीच, कारण की भामा आसखेड असेल किंवा रावेत बंधारा, तिकडे ते पाहणी पण करायला जाणार आहे, तुम्हीही जाणार आहात महापौरांसोबत?
हो, मी बी जाणार आहे त्यांच्याबरोबर.
नक्की. आणखी एक pimpri चिंचवडकरांना महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे काही मध्ये प्रशासक राज होता आणि मग त्यामुळे त्यांचीही कामं काही झाली नाहीत किंवा तितकासा प्रतिसाद मिळाला नाही, पण आता आपला हक्काचा लोकप्रतिनिधी आहे म्हणजे शर्मिलाताई बाबर नगरसेविका म्हणून आणि आता उपमहापौर म्हणून, त्यामुळे जनता निश्चितच तुमच्याकडे जास्त आणखी पद्धतीनं चांगलं म्हणतात ताई हे काम व्हायला पाहिजे वगैरे, तर काय प्रतिसाद राहील तुमचा, कशा पद्धतीने तुम्ही त्याला दाद देणार आहात?
मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, मी प्रशासन राज होतं तरी माझी कामं होत होती, कारण जनतेची कामं करणे हा म्हणजे मुळातच समाजकारण हा आमचा एक हेच आहे, पिंडच आहे. आणि आत्ता जर लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, मी प्रामुख्याने महिलांचे प्रश्न प्रामुख्याने सोडवणार आहे.
नक्कीच. अगदी एक शेवटचाच प्रश्न, हे पद मिळाल्यानंतर अर्थातच त्याची गरिमा आणि हे सगळं म्हणजे एवढं वैभव ज्याला आपण म्हणतो की या पाच वर्षांच्या काळामध्ये पहिल्यांदाच उपमहापौर म्हणून संधी मिळणं हे अतिशय उत्तम आहे. पण आता इथून आपल्या प्रभागात पण लक्ष घालायचं आहे आणि शहरात पण लक्ष घालायचं, हे आणखी एक म्हणजे एकतीस प्रभागांचा पण भार वाढलेला आहे. त्यामुळे त्या अनुषंगानं कसं काम असेल, कसं शेड्यूल असेल, काय सांगता येईल?
मी माझं खरं हे श्रेय सगळं माझे पती राजेंद्र बाबर यांना देते, कारण अ, माझ्यापेक्षा त्यांचं प्रभागात खूप जास्त काम आहे. मी पालिकेचे सगळे कामं बघत होती आणि पूर्ण प्रभाग ते सांभाळत होते आणि त्याच जोडीने आमचे जे कार्यकर्ते आहेत सगळे, ते सुद्धा आम्हाला खूप मदत करतात. आणि प्रभागाचं म्हणाल तर अ, सकाळचा वेळ मी प्रभागासाठी देणार आहे आणि दुपारी पालिकेमध्ये.
अच्छा, मग राजेंद्रजी आणि घरच्यांना वेळ देणार आहात का नाही?
आहे ना. <laughs> आता माझी मुलं मोठी आहेत. मुलगी आर्किटेक्चर आहे, अ, ती विवाहित आहे आणि मुलगा इंजिनियर आहे. त्यामुळं मुलांचा काय आता प्रश्न नाहीये आणि मुली मुलगी विवाहित आहे. त्या काय नाही.
नक्कीच. थोडक्यात pimpri चिंचवड शहर हे पण तुमच्या मुलासारखंच आणि तुम्ही त्याला चांगल्या पद्धतीने सांभाळणार.
चांगल्या पद्धतीने सांभाळ.
राजेंद्रजींची भक्कम साथ तुम्हाला आहे. मला इतकंच म्हणायचं की शर्मिलाताईंनी आता जो पदभार स्वीकारलेला आहे, अर्थात त्या पदाला ते न्याय देतीलच आणि मुळात त्यांना अनुभव आहे, शिवाय हाच अनुभव आता या पदाला पण उपयोगी पडणार आहे आणि आम्हा सर्व pimpri चिंचवडवासियांना. ताई, मी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो, खूप खूप शुभेच्छा देतो. एकंदरीतच आज महापौर आणि उपमहापौर ही दोन्ही पदं नेमकी कुणाला मिळतील हे तर कळालं. pimpri चिंचवडकरांना महापौरही मिळाला, उपमहापौरही मिळाला. आता फक्त एवढीच इच्छा आहे pimpri चिंचवडकरांची, आता पदं झाली, आणखी पुढे स्थायी समिती होईल, नंतर आणखी विषय येतील, विषय समित्या येतील, प्रभाग समित्या येतील, पद, जल्लोष, विजय सगळं झालं. आता कामाला लागा, कारण की आता गरज आहे तुम्हा सर्वांकडून या pimpri चिंचवड महापालिकेच्या उत्तम कारभाराची. आता गरज आहे या pimpri चिंचवडकरांच्या सर्व अडीअडचणी, मूलभूत सुविधा त्यांना प्राप्त होतील यासाठी प्रयत्न करण्याची. पाहत राहा P C M C news channel Pimpri चिंचवडकरांचं.